MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मोगराळे घाटात आयशर टेम्पो कठडा तोडून खाली, चालकाचा ताबा सुटल्यानं घडला भीषण अपघात. पाहुयात सविस्तर बातमी. दहिवडी फलटण तालुक्याच्या सरहद्दीवर असलेल्या मोगराळे घाटात मालवाहतूक करणारा आयशर टेम्पो संरक्षण कठडा तोडून थेट दुसऱ्या बाजूला रस्त्यावर कोसळला. ब्रेक फेल झाल्यानं चालकाचा ताबा सुटून हा भीषण अपघात घडला. या अपघातादरम्यान आयशर टेम्पोचा चालक गंभीर जखमी झाल्यानं त्यास तात्काळ रुग्णालयात घालवण्यात आलं असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली. मोगराळे घाटात वारंवार घडणारी ही अपघाताची मालिका आजपर्यंत थांबली नाही. त्यामुळं सदर ठिकाणी घडणारी अपघातांची मालिका थांबवण्यासाठी प्रशासनाकडून कोणती तजवीज करण्यात येणार का, शासन स्तरावरून यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार का, या प्रश्नांची उत्तरं सर्वसामान्य नागरिकांमधून शोधली जात आहेत.